ओबीसी ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अन्सारी यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी मालगाव टीमची बांधणी. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी साहेब व सांगली जिल्हा अध्यक्ष हाजी रियाज अहमद शिकलगार यांच्या उपस्थितीत व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी मालगाव टीमची बांधणी करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष व जिल्हा अध्यक्ष यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी साहेबांचा ओबीसीच्या मूलभूत प्रश्नांच्या विषयी मोलाचं मार्गदर्शन लाभलं. जिल्हा अध्यक्ष यांनी ओबीसीसाठी केलेल्या राष्ट्रीय अध्यक्षाबरोबर संघर्षाची माहिती दिली. या संघर्षामुळेच ओबीसीला शासनाद्वारे सवलत फायदे मिळत आहेत, हे जिल्हाध्यक्षांनी भूमिका मांडली. मालगावचे पूर्व तालुका अध्यक्ष म्हणून अल्ताफभाई मुजावर यांची निवड करण्यात आली. मालगाव शहर जावेद भाई मुजावर अध्यक्ष व त्यांचे सहकार्यांची मालगाव शहर टीम म्हणून निवड करण्यात आली. या पदनियुक्ती कार्यक्रमास सांगली शहर अध्यक्ष मुनीरभाई मुल्ला, मिरज शहर अध्यक्ष मोहम्मद सादिक मुश्रीफ, बेडगावचे अध्यक्ष रज्जाकभाई संदी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र उपाध्यक्ष जोएबभाई मुल्लासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.